Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
व्यापाऱ्याच्या हत्येमागे मोठे मास्टरमाइंड, सुपारीचा कट आणि पोलिसांचा संशय वाढला. Ahilyanagar शहरातील व्यापारी दीपक लालसिंग परदेशी वयवर्ष अडुसष्ट यांची दहा कोटी रुपयांसाठी अपहरण करून त्यांची गळा आवळून निर्घृण हत्या करण्यात आल्याचा थरारक प्रकार समोर आला आहे. या खून प्रकरणातील दोन्ही आरोपींची पोलीस कोठडी चोवीस मार्चपर्यंत वाढवण्यात आली आहे. पोलीस तपासात असा संशय व्यक्त करण्यात आला आहे की परदेशी यांच्या हत्येसाठी आरोपींना सुपारी देण्यात आली होती. एवढेच नव्हे तर गुन्हा करण्यापूर्वी त्यांची रेकीही करण्यात आली होती. त्यामुळे पोलिसांचा संशय आणखी गडद झाला. या प्रकरणात तोफखाना पोलिसांनी किरण बबन कोळपे वयवर्ष अडतीस राहणार विळद तालुका नगर आणि सागर गीताराम मोरे वयवर्ष अठ्ठावीस राहणार ब्राह्मणी तालुका राहुरी या दोघांना अटक केली आहे. परंतु हे दोघे फक्त प्यादी आहेत की यामागे मोठे सूत्रधार आहेत याचा तपास सुरू आहे. तपासादरम्यान परदेशी यांनी अनेकांना मोठ्या प्रमाणावर व्याजाने पैसे दिले होते अशी महत्त्वाची माहिती पोलिसांना मिळाली. त्यातील काही लोकांकडे मोठी रक्कम बाकी होती. हीच रक्कम परत न करण्यासाठी आरोपींना सुपारी देण्यात आली का याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. तपास अधिकारी पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांनी न्यायालयात सांगितले की आरोपी गुन्हा करण्यापूर्वी आणि गुन्ह्यानंतर एकमेकांच्या संपर्कात मोबाईल ॲप्लिकेशन आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून राहिले होते. त्यामुळे त्यांचे मोबाईल जप्त करून फॉरेन्सिक तपास केला जात आहे. पोलिसांनी आरोपींची कोठडी वाढवण्याची मागणी केली असता न्यायालयाने चोवीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली आहे. याचा आता पुढील तपास कोणत्या दिशेने आहेत हे पाहूयात. सुपारी देणारा नेमका मास्टर माइंड कोण? व्याजाने दिलेल्या पैशांची संपूर्ण यादी, गुन्हा करण्यासाठी आरोपींनी कुठले ॲप्स वापरले आणि आरोपींच्या आर्थिक देवाणघेवाणीचा तपास. हा खून केवळ पैशांसाठी होता की अजून काही मोठे रहस्य दडले आहे? या गुन्ह्यात आणखी मोठा कट समोर येण्याची शक्यता आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.